अनिल भाऊ सगळ्यांचेच नाव आता घ्यायला पाहिजे, कारण आता सगळेच परिचयाचे. आता बराच वेळ झाला ऐकतोय गावकऱ्यांचं, म्हणजे ग्रामसभा चला आपल्या आता भूमिपूजन आपण जरा बाजूला ठेवू या निमित्ताने जर कुठेतरी, परंतु कोण म्हटलं काय जादू झाली, काय झालं, मला वाटतं गणेश भाऊ सरपंच झाले, गणेश भाऊ तुझ्याकडे काही जादू आहे का? काही नाही, कोणाला कळलं, तुला कळलं. पण खऱ्या अर्थानं गावचा विकास जर करायचा असेल आणि आपल्या गावासाठी आपण कुठंतरी विकास कामासंदर्भात प्रत्येक गावामध्ये पक्ष आहे, प्रत्येक गावामध्ये राजकारण आहे, प्रत्येक वाडीमध्ये राजकारण आहे, परंतु विकास कामासंदर्भात आपण कुठंतरी एकत्र येऊ ही काळाची गरज आहे. शेवटी लोकप्रतिनिधी ही कामं लोकप्रतिनिधीसाठी कधीच देत नसतात, ही कामं सगळी तुमच्यासाठी देत जातात. आणि मग आपल्या गावचा विकास आपण कसा करून घ्यायचा हे प्रत्येकाने गावाने त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. नुसतं तू तू मोह करून होणार नाही. आणि म्हणून त्या दिवशी सर्व मंडळी सरपंच दादांनी आमच्याकडे आले, हा विषय मी समीर भाऊला सुद्धा सांगितला होता, पण तो थोडासा लग्नाच्या गडबडीत असल्यामुळं त्याच्यामुळे थोडा मागे राहिला. परंतु दयानंद आमचा हुशार आहे. दयानंद कुठेतरी गावासाठी एकत्र कुठं यायचं, विकास कामासाठी एकत्र यायचं, विकास कामासाठी कोणी अडचण करायची नाही हे ठरल्यानंतर मगाशी तुम्ही म्हटले आम्ही विकास कामासाठी कधी मागे नाही. तुम्ही ज्यावेळेस एक पाऊल मागे सरकार त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्याला आम्ही दोन पाऊल मागे सरकार हे आज या ठिकाणी सांगतो. त्या ठिकाणी ठीक आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी बोर्डवर नाव टाकले काय अडचण नसती ना. शेवटी ग्रामपंचायत आहे, सर्वांची आहे, तुमची आहे, त्यांची, सगळ्यांची. राजकारण राजकारण आहे. आम्ही तुम्हाला आठ टाकलीच नव्हती तर त्याच्यावर तुम्ही कोणते नाव टाका, कोणते फोटो टाका, पण त्या बोर्डवर फक्त आमच्या कार्यकर्त्यांनी नाव टाकले असती तर कदाचित येत्या डबल लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असते. आणि म्हणून आपण जे बोलतो शेवटी समाजासाठी काम करतो, लोकांना आपला विश्वास त्या ठिकाणी बसवलं. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपण आपल्या गावच्या ह्या विकासासाठी मी जास्त काही खोलात जाणार नाही. मतभेद नक्की पक्षीय राजकारण असतो, जो तो सोडो आपल्या नेत्यांना, तर जसं तुम्हाला तुमच्या नेत्यांचं तरी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना थोडंसं शेवटी ज्याचा त्याचा असा, पण राजकारण विकास करता ह्याहीपेक्षा मोठं गाव आहे, याच्यापेक्षा राजकारण आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सांगतो, समीर भाई प्रमोद भाऊ, ठीक आहे, एक पाऊल ते माणूस सरकलं, दोन पाऊल आपण सरकलं. गावच्या विकासासाठी ही काळाची गरज आहे. नुसतं तू तू मय करून तुम्ही एवढं बोलत होते त्यावेळेस ते बोलले का मध्ये काही नाही बोलले. पण त्यावेळेस ते बोलत असताना तुम्ही सुद्धा बोलले नाही, नंतर बोलून चर्चा करू नको. पण गावात वेगळा संदेश देऊ नका. आज आम्ही विकास कामाची भूमिपूजन झालं आणि तुम्ही सगळे आज तुमच्या ग्राम सभेमध्ये करा तुम्हाला काय करायचं बोलायचं ते. तिथं त्यावेळेस आम्हाला बोलवा तिथं तो समजवत्या नाही, कुठेतरी समझोता करून विकास कामांसाठी आपण येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये मी म्हटलं आता ही पहिली मिटिंग आहे, थोडं होणार थोडंसं ठीक आहे. आज एकत्र आले, पुढच्या वेळेस आणखी एकत्र येऊन सन्मानाने तुम्ही त्यांना सन्मान द्या, हे तुम्हाला सन्मान देतील. असं जर केलं तर नक्कीच भविष्य काळामध्ये आपण चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कामं करू शकतो. खरं तर माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितले की या ठिकाणी येळगावमध्ये आज जवळजवळ 24 लाख वर काहीतरी त्या टाकीच्या पाण्याच्या 50,000 लिटर पाण्याच्या टाकीच्या भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याचं टेंडर वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये ते काम सुद्धा ठेकेदारांनी मान्य केले, चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी पूर्ण करू. त्याचप्रमाणे अन्नमयातले सभामंडप खरं तर गणपतीच्या काळात त्या ठिकाणी आमच्याकडे मागणी झाली आणि तोही सभामंडप 7 लाख रुपये त्या ठिकाणी तेही काम त्याचं टेंडर एवढ्या 8-10 दिवस म्हणून त्याचंही काम लवकरात लवकर त्या ठिकाणी करावं. खऱ्या अर्थानं विकास ही निरंतर क्रिया आहे, विकास कामं कधीच संपत नसतात. परंतु त्या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल त्या जिल्हा परिषदेमध्ये किती सदस्य असतील, कोण असतील, मला किती काम करतात हे मला माहीत नाही, परंतु जिल्हा परिषद सदस्यामध्ये आशाताई ज्या ज्या गटामध्ये जातील त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने ज्या लोकांनी विश्वास टाकलाय, ज्या लोकांनी निवडून दिले त्या गावासाठी सातत्यानं त्या कामाचा पाठपुरावा करून जे जे आपण शब्द दिले असतील ते शब्द प्रामुख्याने पूर्ण करण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये सन्माननीय आशाताई करतात. त्यावेळेस आशाताई कधीच विचारत नाही, सुखदेवजी तुम्ही काँग्रेस पक्षाचे, हे राष्ट्रवादीचे आहेत, हे सेनेचे आहेत. फक्त मान सन्मान थोडासा शेवटी आपल्याला विकास करायचा आहे, ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात, थोडा सन्मान द्या, काय अडचण नाही. आपल्याला जर खरंच गाव पुढंच न्यायचं आणि सन्मान ज्याने दिलाय त्यांनी पण आपण तो आपल्याला जर सन्मान देत असेल तर उगाच तुतुमाई करण्यापेक्षा गावात कुठेतरी एकत्र घेऊन ती कामं केली पाहिजे. आणि म्हणून ह्या गावामध्ये अशी नोंदणी मग सांगितलं, आपण नेरवाडीमध्ये रस्ता केला, नेरवाडीमध्ये जवळजवळ 6 महिने झाले शाळेचे दुरुस्तीचे पैसे पडले, तेही कामं कोणातून करत नाही. पुन्हा तुम्ही त्या 3 लाखात सरपंच म्हटले ते काम होणार नाही, सरपंच साहेब त्यांना परत ना आपण 3 लाख रुपये त्या ठिकाणी ताई त्या दिवशी परवा पत्र दिलं. त्या ठिकाणी त्यांच्या आराखड्यामध्ये नेरवाडी असेल, खानेवाडी असेल, इंदिरानगर असेल, ते तिन्ही तिथं त्यांच्या आराखड्यामध्ये कामं त्या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. कालच DPDCची परवा मिटिंग झाली, जो प्रामुख्याने बोरवाडीकरांचा जो प्रश्न होता त्यांनी तातडीने त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या T54मध्ये कोटा संपला असताना पालकमंत्र्यांकडून ते काम मागून घेतले. ते काम मला वाटतं 25 ते 30 लाख रुपये त्या कामावर पडतील किंवा म्हणजे रात्री त्यांना त्या PNचा फोन आला होता का काय असं असं काम मी तुमचं घेतोय, आणि म्हणून त्या ठिकाणी आरोग्य केंद्राचे डिलिव्हरी रूम आहे त्यासाठी मला वाटतं जवळजवळ 14 लाख रुपये त्या ठिकाणी पडले. अंगणवाडीची कामं चालू आहे. दुसरं मगाशी मच्छिंद्र पाटील आमचं म्हणणंच आहे की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्यांनी केले त्यांना फक्त तुम्ही म्हणा, सन्मान द्या. तुम्ही केलं असं नक्की आम्ही म्हणणार नाही, ज्याचं केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. ही जी दलित वस्तीची कामं झाली, ही जी विद्यापीठची कामं झाली, भाऊसाहेब कुणाची? आणि मग आम्ही फक्त नारळ फोडायला बोलत होतो, आमच्या कार्यकर्ते तापतात काय, तुम्ही फक्त आम्ही फक्त नारळ फोडायला बोलवा, आम्ही फक्त हे करा, तुम्ही या ते येतील. भांडणं कुठे येतं? सन्मान द्या. तुमचा असं तरी आम्हाला बोलवा, आम्ही येतो त्या कार्यक्रमात, अडचण काय? फक्त काय होतं थोडंसं सन्मान जी 20% काय. आता नक्कीच त्या नारळ फोडायला जर बोलवलं असेल तर मध्ये जो राहिला सिमेंट कॉन्क्रीटचा तो राहिला नसता भाऊसाहेब, राहिला सुद्धा नाही. आणि मग आपण कुठेतरी विचार केला पाहिजे की आपल्या लोकप्रतिनिधींनी ज्या आपण लोकप्रतिनिधी निवडून देतोय त्यांनी ती कामं केलेली आहेत. शेवटी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी तुम्ही जर निवडून दिलाय आणि तो काम तुमच्यासाठीच करत असतो आणि त्याकरताच आपण त्याला त्या ठिकाणी निवडून दिलं असतं. आणि म्हणून बरीचशी कामं या ठिकाणी सांगण्यासारखी अजून झाली. मग अशी सुखदेवांनी सगळी लिस्ट वाचली, मी मागच्या कामाची लिस्ट वाचणार नाही, पण या पुढच्या काळामध्ये नक्कीच आता खांडेपाड्याच्या रस्त्याचं तुम्ही पुढच्या रस्त्याचं काम नक्की पुढच्या टप्प्यामध्ये आपण ते देखील ताई त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. शेवटी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य खूप काही कामं या ठिकाणी झाली. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून जी जी विकास कामं खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद सदस्याला खालच्या शेवटच्या घटकापर्यंत जर पोहोचायचं असेल तर खऱ्या अर्थात तो जिल्हा परिषद सदस्यच त्या ठिकाणी पोहोचू शकतो, जे काही द्यायचं ते देऊ शकतो. आणि म्हणून जिल्हा परिषद सदस्य काय असतो हे सगळं आपल्याला माहिती आहे. व्यायामशाळेचे साहित्य आपण बरेचसे दिले, भजन शाळेत साहित्य दिले ना सुखदेवजी, भांडण भांडण फार मंजूर नसताना दिले, आता मंजूर करून घेतले. आणि म्हणून कामं घ्या, विकासाच्या कामाच्या स्पर्धा लावा, विकास कामं करण्याच्या स्पर्धा लावा. माझ्या गणेशमध्ये हे झालं, ते इंदिरानगरमध्ये ते झालं पाहिजे, नेरवाडीमध्ये ते झालं पाहिजे, बोरवाडीमध्ये झालं पाहिजे, खानेवस्तीमध्ये ते झालं पाहिजे. ह्या स्पर्धा खऱ्या अर्थाने कामाच्या लागल्या पाहिजे. या ठिकाणी आज जो कार्यक्रम भूमिपूजनाचा झाला, खऱ्या अर्थानं मला वाटतं येडगावमध्ये बऱ्याचशा वर्षातून हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणारा एकत्रित कार्यक्रम, बरेच कालपासून मला फोन आले, तो कार्यक्रम असाच का, तो असाच का नाही. शेवटी ग्रामपंचायत ही स्थानिक संस्था आहे, त्या संस्थेचा काही अधिकार आहे. जर ते लोकप्रतिनिधी येत असतील तर आपल्याला त्या सन्मानाने बोलवत असतील तर आपणही एक पाऊल मागं सरकण्यात काही अडचण नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जी जी काही कामं शेवटी जनतेच्या विकासासाठी आपण जी कामं करत असताना ह्या आपण या पुढच्या भविष्य काळामध्ये ज्या ज्या मागण्या करणार आहात त्या नक्कीच. सुखदेवजी ऐका ना जरा, तुमचा अजून बेलवाडीचा रस्ता करायचा आहे का नाही करायचा? हा, आणि म्हणून ह्या पुढच्या भविष्य काळामध्ये सरपंच माझ्या ग्रामपंचायत बॉडी मच्छिंद्र पाटील सन्माननीय आमच्या दोन कार्यकर्त्यांना विचारा, जे कामं द्या सर्वांना एकत्रित द्या. राजकारण तुम्हाला गावात काय करायचं ते करा, आमचं म्हणणं नाही, पण जनतेला वेठीस धरू नका. या पुढच्या काळात जनतेची कुठं अडवणूक होईल अशी काही करू नका. नक्कीच सन्मानाने या पुढच्या काळामध्ये पुढचा जो कार्यक्रम आपण घेऊ त्यामध्ये सर्व मुलांना आता प्रमोद भाऊ थोडासा राग बोलतो लगेच थोडस,
दादा घ्या समजून.
आता ते सांगितले त्यांनी. आता सगळे बाबा म्हटलं नाही, नंतर म्हटलं मला बोलायचं, म्हटलं बोल बाबा, चला आता प्रोटोकॉल मोडला तरी चालेल, तू बोल, परत म्हणायला नको मला बोलून नाही दिली, नाही तर लगेच
बापू, पुनर्वसन झालं का तुमचं?
अरे ठीक आहे ना, आज भूमिपूजन आहे का याचे काम आहे, ऐका ना, ऐक ना, हेच प्रमोद समजून घे की आज कार्यक्रम भूमिपूजनाचे आणि म्हणून बराचसा वेळ झाला, मी आज इथं काय बोलणार नाही, परंतु कुठंतरी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही एकत्र आला, एकत्र या भविष्य काळामध्ये आपल्याला जर खऱ्या अर्थानं गावचा विकास करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र या, एवढंच.
येतो ना त्यावेळेस तुम्ही मग हे विषयाला तिथंच.